आकाशवाणी नागपूर, आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांच्या राजीनाम्यानंतर तिथल्या लष्करी आणि राजकीय अधिकाऱ्यांनी देशात शांततापूर्ण लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी एकत्र येऊन काम करावं, असं संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी म्हटलं आहे. बांगलादेशच्या नागरिकांचं लोकशाही आणि मानवी हक्क अबाधित राहावेत, असं आवाहन त्यांनी केलं आहे. सायबर गुन्ह्यांचा निपटारा करण्याच्या उद्देशानं देशभरात आतापर्यंत एक कोटी ब्याण्णव लाख सिम कार्डांची सेवा खंडित करण्यात आल्याची माहिती आज राज्यसभेत अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. सायबर घोटाळा प्रकरणात सरकार शून्य सहिष्णुता धोरण अंमलात आणत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तामिळनाडूमधल्या सुलार इथं तरंग शक्ती दोन हजार चोवीस हा पहिला बहुराष्ट्रीय हवाई युद्ध सराव आजपासून सुरू होत आहे. या सरावात भारताबरोबर America, Germany, France, Australia, U A E आणि सिंगापूरसह एकूण तीस देश सहभागी होत आहेत. उत्तराखंडमधल्या माउंट मुकुट ईस्ट या तेवीस हजार तीनशे ब्याण्णव फूट उंचीच्या शिखरावर जाणाऱ्या बारा महिला गिर्यारोहकांच्या चमूला सीमा सुरक्षा दलाचे महानिदेशक अनुराग गर्ग यांनी काल हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. या चमूत सर्व महिला गिर्यारोहक असून त्या देशाचा तसंच सीमा सुरक्षा दलाचा झेंडा शिखरावर फडकावतील. आझादी का अमृतकाल या कार्यक्रमाअंतर्गत सीमा सुरक्षा दल अशा उपक्रमांना प्रोत्साहन देत असल्याचं गर्ग यावेळी म्हणाले. स्वच्छ भारत स्वच्छ हिमालय असा संदेश देण्यासाठी ही महिला गिर्यारोहकांची चमू एकोणीस हजार ते तेवीस हजार तीनशे ब्याण्णव फूट उंचीवरचा कचरा उचलून त्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी खाली जोशीमठपर्यंत आणेल, अशी माहितीही गर्ग यांनी यावेळी दिली. पंचवीस जून हा संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. दक्षिणायन आणि आकांक्षा प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमानं शुक्रवारी नऊ ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेपाच वाजता शंकरनगरमधील श्रीमंत बाबूराव धनवटे सभागृहात आणीबाणी वास्तव आणि कथन या विषयावर खुली चर्चा आयोजित करण्यात आली आहे. या चर्चेत ज्येष्ठ संपादक आणि लेखक प्राध्यापक सुरेश द्वादशीवार मुख्य अतिथी म्हणून सहभागी होणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.